मुख्यमंत्री माझी Ladki bahin Yojana याचा जो डिसेंबरचा हप्ता आहे तो अद्याप महिलांच्या खात्यामध्ये जमा झालेला नाही आणि अशा बी काही महिला आहेत की त्या महिलांना आत्तापर्यंत एकही हप्ता भेटलेला नाही. तेही आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर बघणार आहे. स्किप न करता संपूर्ण व्हिडिओ बघा, जेणेकरून तुम्हाला सर्व डिटेल्समध्ये समजणार की 1500 रुपये हप्ता येणार का 2100 रुपये हप्ता येणार आणि ज्या महिलांना हप्ता मिळाला नाही त्या महिलांना नक्की हप्ते कधीपासून येणार, पाठीमागचे सर्व हप्ते भेटणार का ज्या महिलांना एकही हप्ता भेटला नाही, ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहे. तर बघा, आज झालेल्या अधिवेशनीय सभेत मुख्यमंत्री माझी Ladki bahin Yojana डिसेंबर महिन्याच्या अंतिम आठवड्यात सर्व पैसे दिले जाणार आहेत. म्हणजे बघा, ज्या महिलांना एकही हप्ता भेटला नाही त्याही महिलांना सर्व हप्ते येणार आहेत आणि ज्या महिलांना फक्त डिसेंबरचा बाकी आहे त्याही महिलांना हप्ता भेटणार आहे. तर बघा, पहिल्या टप्प्यात 35 लाख महिलांना लाभ मिळाला आहे. त्यानंतर उर्वरित महिलांनाही पैसे दिले जाणार आहेत. योजनेसाठी लागणारा 3500 कोटी रुपयाची निधी वर्ग करण्यात आली आहे. लाडक्या बहिणींना 1500 रुपये मिळणार की 2100 रुपये मिळणार त्याचेही स्पष्टीकरण झाले आहे. तर बघा, काही महिलांना वाटत होते की आता 2100 रुपयेच हप्ता भेटणार, तर काही महिलांना वाटत होते की 1500 भेटणार, तेही स्पष्ट झालेले आहे. तेही आपण बघूयात की किती पैसे भेटणार आहेत तुम्हाला. तर बघा, जो डिसेंबर महिन्याचा हप्ता 2 टप्प्यात दिला जाणार आहे. तर बघा, त्यानुसार पहिल्या टप्प्यात 2 कोटी 35 लाख महिलांना 1500 रुपयेप्रमाणे डिसेंबरचा हप्ता मिळणार असल्याची माहिती आहे. महत्त्वाची बाब म्हणजे हा हप्ता 2100 रुपयांचा असेल अशी आशा लाडक्या बहिणींना होती. मात्र सध्या तरी डिसेंबरचा हप्ता 1500 रुपये प्रमाणेच दिला जाणार आहे. मात्र महायुती सरकारने दिलेल्या आश्वासनानुसार महिलांना दर महिना 2100 रुपये अर्थसंकल्पानंतर दिला जाणार आहे. त्यामुळे सध्या तरी 2100 रुपयाच्या हप्त्यासाठी लाडक्या बहिणींना थोडीशी प्रतीक्षा करावी लागणार आहे. तर बघा, तुम्हाला हप्ता हा फक्त 1500 रुपयेच भेटणार आहे, 2100 रुपये भेटणार नाही. तेही त्यांनी सविस्तर सांगितलेलं आहे कशामुळे भेटणार नाही. तर बघा, डिसेंबरचा हप्ता आहे तो 2 टप्प्यामध्ये देण्याची घोषणा केलेली आहे. तो कशा प्रकारे, तर बघा, काही जिल्ह्यांच्या आधी पैसे येऊ शकतात, काही जिल्ह्यांचे नंतर, असे 2 टप्प्यामध्ये पैसे भेटणार आहेत. असंच की 1-2 दिवसाचा फरक असू शकतो याच्यामध्ये, पण सर्व महिलांना 25 डिसेंबरपासून हप्ता येण्यास सुरुवात होणार आहे. ते डिसेंबर 31पर्यंत तुम्हाला सर्व डिसेंबरचा हप्ता भेटून जाणार आहे. याच्यामध्ये तुम्हाला काही अडचणी असतील तर मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा, मी त्याच्यावरही तुम्हाला रिप्लाय देण्याचा प्रयत्न करेन. त्याच्यानंतर बघा, तुम्ही SN Study Maharashtra या चॅनलवर नवीन असाल तर अशाच नवनवीन गव्हर्नमेंटच्या अपडेटसाठी आपला SN Study Maharashtra channel हा नक्की सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुम्ही कमेंट करा तुम्हाला काही अडचणी असतील तर. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.